आमच्यासोबत आहे लहुजी शासन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सनी डाडर. तर सविस्तर संपूर्ण माहिती देणार आहे.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम. प्रभाग क्रमांक 26 अ या ठिकाणी जे मातंग SC समाजाचं जे आरक्षण आहे आणि त्याचा चोरून जो लाभ घेतोय त्याचा प्रथमतः लहुजी शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य तसेच माजी सचिव पुणे शहर जिल्हा मातंग समाज आणि सकल मातंग समाजाचा समन्वयक या नात्याने जाहीर निषेध करतो. कारण गेल्याच आठवड्यात समाजाची बैठक संपन्न झाली. बैठक झाल्यानंतर प्रत्येक चौका चौकामध्ये बॅनर लागले आणि त्यानंतर देखील जर यांना जाग येत नसेल ना तर आम्ही गप्प बसणार नाही. आमची लढाई अशीच पुढं चालू राहणार आहे, कारण आम्ही घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटणार, कारण त्या ठिकाणी येणार फक्त मातंग समाजाचाच उमेदवार येणार. हे जे मातंग समाजाचे उमेदवार आहेत त्यांना प्रत्येक मातंग समाजाने एक वोट मातंग समाजासाठी गेलं पाहिजे आणि प्रभागात ज्या काही गोष्टी झाल्या चालल्यात ना त्या तात्काळ थांबल्या पाहिजेत. फक्त मातंग समाजाच्या उमेदवारालाच निवडून देणार, असू नाही तर कोणतंही सरकार असो, याची आम्ही पर्वा करणार नाही. कारण आता कित्येक दिवस झालं, कित्येक वर्ष झालं मातंग समाज असाच वंचित राहत आलेला आहे, असाच वंचित राहतोय. SC समाजाचा आरक्षणाचा चोरून लाभ घेताय, याच्यावर कुठेतरी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे ना. कोर्टात जाऊन पिटिशन तर दाखल करणारच आहे, परंतु या उमेदवाराला आणि या पक्षाला देखील कळलं पाहिजे की या ठिकाणी मातंग समाज किती मोठ्या संख्येने, याचा फटका त्यांना बसलाच पाहिजे.
जय भीम. मी विशाल बाप्पू कसबे, प्रभाग क्रमांक 26मधला. हां, आणि ते प्रभागामध्ये मी असल्यामुळं मला यावेळेस आमचं आरक्षण चोरलं गेलेलं आहे. अ गटामधनं जे काही असेल तर आम्ही त्याला जाहीर निदेश करणार आहे, का की आमच्याकडं प्रूफ स्वतः आहेत. आम्ही ह्या गोष्टीसाठी आणि अख्ख्या प्रभागामध्ये उद्या पॅम्पलेट आणि हे पत्रकार परिषद घेणार आहे, ताकी आम्ही इथं काही थांबणार नाही आहे. ताकी आमचं आरक्षण चोरल्यामुळं आमच्या समाजाला आज आम्ही बघण्याच्या दृष्टिकोनामधनं आमचा नगरसेवक लागू झाला पाहिजे होता, पण आमचा आत्तापर्यंत एकही नगरसेवक लागू झालेला नाही आहे. आणि मी ह्या बाबतीमध्ये जिथपर्यंत मला जाता येईल आणि समाजासाठी काही काहीतरी करता येईल तर मी अजिबात थांबणार नाही. यावेळेस मी समाजाबरोबर आणि समाज माझ्याबरोबर असणार आहे आणि मी ह्या पुढं कधीही कुठल्या गोष्टीला ठामपणे आणि सगळ्या गोष्टीला कार्यरत राहणार आहे. डाडरने जे मुद्दे उचललेले आहेत त्याच्यावरती आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत असणार आहे, समाजही आमच्यासोबत असणार आहे. प्रभाग क्रमांक 26मध्ये जेवढे बी आमच्या समाजाचे आहेत ते सर्व आमच्याबरोबर असणार आहेत.